जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय असा या ठिकाणी घटना घडलेली आहे. सर्वप्रथम मी या घटनेचा या ठिकाणी निषेध करतो आणि ही जो काही एक समाजामध्ये एक आपण म्हणतो ना विकृष्ट किंवा जे काही हा एक प्रकारचा समाजामध्ये एक समाज आहे की जो वेगवेगळ्या धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. तर हा जो प्रकार जी कोण मंडळी असतील ज्यांनी कोणी हा केलेला असेल तर त्यांच्यावरती आज प्रशासन या ठिकाणी आहे, तर मी त्यांना या ठिकाणी सांगतो की त्यांच्यात कडक कडक कारवाई करून त्यांना कशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करता येतील हे या ठिकाणी सर्वप्रथम मी प्रशासनाला या ठिकाणी मी सांगतो की आपण लवकरात लवकर सखोल चौकशी करा त्याची, त्याच्यात तळागाळात त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. आणि हा जो काही प्रकार या ठिकाणी घडलेला आहे की याच्या ट्रस्टी आणि जो काही इतर आमच्या जे काही संघटना आहेत, मग त्याच्यामध्ये श्रीराम संघटना असेल, bajrang dal असेल किंवा लहुजी सेना असतील, इतर ज्या अंगीकृत सर्व ज्या संघटना आहेत, ज्या संघटनेच्या माध्यमातून खरं तर अनेक वर्ष झाले या ठिकाणी पूजा अर्चा चालू आहे आणि आपल्या या ठिकाणी खरं तर हिंदू धर्माचं ज्या पद्धतीने या ठिकाणी आरती किंवा इतर माध्यमातून आपलं पावित्र्य राखलं जातं त्या पद्धतीचं काम इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा खरं तर या ज्या काही संरक्षण भिंत आहे किंवा या ठिकाणी जे जे CCTV पाहिजे किंवा इतर ज्या गरजेच्या गोष्टी होत्या त्या इथून पाठीमागच्या काळामध्ये या ठिकाणी व्हायला खरं तर पाहिजेल होत्या, परंतु त्या झालेल्या नाही. परंतु इथून पुढच्या काळामध्ये आपण त्याची काळजी घेऊ. आणि खरं तर एक वर्षापूर्वी याचं या ठिकाणी भूमिपूजन झालं होतं, खरं तर त्याची सुरुवात व्हायला पाहिजे होती, पण ते नक्की कुठं कायद्यामध्ये कशा पद्धतीने अडकलेलं आहे याची जे ट्रस्टी आहेत, आता ट्रस्टींनी या ठिकाणी सांगितलं आमच्याकडं एकीकडं संघटनामध्ये की पेपर वगैरे आम्ही विचारलं तर ते सांगतायत पेपर नाही येत, आता या ठिकाणी आहेत बागाडे वगैरे सर्व, तर ते म्हणतायत आमच्याकडे पेपर आहेत. तर त्या पद्धतीने तहसीलदार सगळ्यांना एकत्रित बैठक घेऊन त्या पद्धतीने कायदेशीर बाबी तपासून त्यात एक लोकप्रतिनिधीमधून काय मदत लागेल ती देखील याच्यामध्ये करून लवकरात लवकर या ठिकाणी ज्या पद्धतीने भूमिपूजन झालेलं आहे त्याची सुरुवात आपल्याला कशा पद्धतीने करता येईल, सर्व ट्रस्टींना देखील या ठिकाणी विचारात घेतलं जाईल, त्यांच्याकडे काय पेपर आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी सांगितलं की काही ट्रस्टी त्या ठिकाणी मयत आहे तर त्यांची वारस नोंद झाली पाहिजे, तर त्या वारस नोंदसाठी जी काही मदत लागेल आणि लवकरात लवकर या ठिकाणी rammandirाचं काम चालू करण्यासाठी आम्ही सर्वजण मंदिर या ठिकाणी प्रयत्न करू. शिरूर शहर जर पाहिलं आपलं तर सर्व धर्म समभाव, सर्व धर्म एकत्रपणे या ठिकाणी चांगल्या गुण्या गोविंदाने या ठिकाणी काम करतायत, व्यापार करतायत, कोणाचे कुठल्या पद्धतीचे मतभेद नाही आहेत. परंतु हा काहीतरी समाजात वेगळ्या पद्धतीने एक मॅसेज देण्याचं काम किंवा असा एक या ठिकाणी समाज आहे की जो अशा पद्धतीने तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे, तर ते लवकरात लवकर शोधून आपण त्यांच्यावरती कारवाई करावी. आणि शिरूर शहरात देखील असं कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी वातावरण नाही आहे, परंतु ते तयार करण्याचं काम ही काही मंडळी करत आहेत, तर त्यांचा मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी निषेध करतो. आणि मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सर्व संघटनेला विनंती करतो की जे आपण या ठिकाणी बंद पुकारलेलं आहे, तर सर्व जे व्यापारी वर्ग असेल, जे अत्यावश्यक सेवा असेल, तर यांना आपण त्या ठिकाणी बंद मागे घेऊन मदत करावी, अशी मी सर्व या ठिकाणी संघटनेला खरं तर मी मदत करतो हात जोडून, आणि त्यांनी देखील त्यात सहकार्य करावे अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.
बंद मागे घेण्यास तयार आहे ना सगळेजण आपण? चला, आपणच गावात 4 दिवस.